कारंजात श्रीराम नवमी उत्सव थाटात संपन्न. स्थानिक दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठे राम मंदिर येथे श्रीराम नवमी उत्सव समिती, विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने आगामी गुढीपाडवा, चैत्र नवरात्र आणि रामनवमीच्या आयोजन समितीच्या वतीने गुढीपाडवा दिनांक मार्च तीस सकाळी नऊ वाजता पारंपरिक वेशभूषित व भगवा ध्वज हातात घेऊन शहराच्या मुख्य मार्गाने मोटरसायकल रॅली काढण्यात आली. तसेच गुढीपाडवापासून रामनवमीपर्यंत दररोज रात्री सात ते दहा या वेळेत श्री पंडित हेमंजी दुबे, जोगेश्वरी धाम, मध्य प्रदेश यांच्या सुमधुर वाणीतून संगीतमय श्रीराम कथा संपन्न झाली. रामनवमीनिमित्त विविध कार्यक्रम संपन्न झाले. यामध्ये भजन, कीर्तन, हरिनाम आदी कथा वाचन व रामनवमीच्या दिवशी सहा एप्रिल दुपारी बारा वाजता राम जन्म उत्सव पार पाडला. यावेळी महाआरती व प्रसादाचे वाटप करण्यात आले. भावी भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला. श्री वडसे यांच्या हस्ते रांगोळी काढून सुंदर व आकर्षक रांगोळी रेखाटण्यात आले. भाविक भक्तांनी या रांगोळीचे लक्ष वेधले व दुपारी चार त्या रात्री अकरा पर्यंत दरवर्षीप्रमाणे महायात्रा व भव्य मिरवणूक पार पडली. यावेळी कारंजाचे लाडके आमदार माय माऊली श्री सईताई डहाके यांच्या हस्ते श्रीराम मूर्तीची पूजन करण्यात आले व मिरवणुकाला सुरुवात करण्यात आली. ही मिरवणूक मोठ्या राम मंदिर ते जाणता राजा चौक, शिवाजीनगर ते जयस्तंभ चौक मार्गक्रमण करत ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, टिळक चौक ते दत्त मंदिर, भारतीपुरा ते मोठे राम मंदिर येथे समापन करण्यात आले. यावेळी श्रीराम नवमी उत्सव समितीचे नितीन गायकवाड, संदीप गडवाले, अमोल पाटील, आगम दत्तराज डहाके, कुणाल महाजन, विजय बगडे, बंटी बेंडुडे, जिग्नेश लोढाया, संदीप काळे, राजू काळे, देवेंद्र डहाके, कस्तुभ डहाके, संजय काकडे, तेजपाल भाटिया, करण जाधव, श्रेयस लाहे व तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या उपाध्यक्ष मंगेश कडेल, रितेश चौकशी, दीपक फड, श्री बांडे पंडित आदी भाजपचे व सर्व मंडळाचे सर्व पदाधिकारी व समाजसेवक व सर्व हिंदू बांधवांनी रामनवमी उत्सव मध्ये श्रीराम नामाचा गजर व जयघोष करून रामनवमी उत्सव भव्य मिरवणूक मध्ये भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. श्री रामनवमी उत्सव शांतमय वातावरणात संपन्न होण्याकरिता कारंजा शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार दिनेश चंद्र शुक्ला यांच्या वतीने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. यावेळी कारंजा शहरात रामनवमी उत्सव व मिरवणूक शांतमय वातावरणात संपन्न झाली. पाहूया श्री रामनवमी उत्सव निमित्त निघालेल्या मिरवणुकीचे काही टिपलेले दृश्य पाहूया. Karanja Asmita News करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक.
हर घर भगवा छाएगा, हर घर भगवा छाएगा, हर घर भगवा।
राम राज फिर आएगा. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. गो हत्या को बंद करेंगे, ये संकल्प हमारा है. गो हत्या को बंद करेंगे, ये संकल्प हमारा है. ये संकल्प हमारा है, हिंदुस्तान का नारा है. ये संकल्प हमारा है, हिंदुस्तान का नारा है. हर घर भगवा छाएगा, राम राज फिर आएगा. हर घर भगवा छाएगा, राम राज फिर आएगा. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. एक ही नारा, एक ही नाम, जय श्री राम, जय श्री राम. भारत का अभिमान है हिंदू, मातृभूमि की शान है हिंदू. भारत का अभिमान है हिंदू, मातृभूमि की शान है हिंदू. हम हिंदू है बब्बर शेर, हम भगवा लहराएंगे. हम हिंदू है बब्बर शेर, हम भगवा लहराएंगे. मातृभूमि की रक्षा करने हम तलवार उठाएंगे. मातृभूमि की रक्षा करने हम तलवार उठाएंगे. जय श्री राम, जय श्री राम, मिलकर बोलो जय श्री राम. जय श्री राम, जय श्री राम, मिलकर बोलो जय श्री राम. जय श्री राम, जय श्री राम, सारे बोलो जय श्री राम. जय श्री राम, जय श्री राम, सारे बोलो जय श्री राम. जय श्री राम, जय श्री राम, नव वर्ष पे बोलो जय श्री राम. जय श्री राम, जय श्री राम, नव वर्ष पे बोलो जय श्री राम.